जय महाराष्ट्र. मी गणेश विठ्ठल नाणेकर, नाणेकरवाडी महाळुंगे 27 या जिल्हा परिषद गटातून मी शिवसेना शिंदे शिवसेना धनुष्यबाण या पक्षातून मी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. आज सर्व जिल्हा परिषद गटातील सर्वच मतदार बंधू भगिनी यांचा आशीर्वाद घेऊन मी या जिल्हा परिषद निवडणुकीला सामोरे जात आहे. तसेच इथून पुढच्या काळामध्ये सर्वांनी आपल्या जिल्हा परिषद गटाचा विकास करण्यासाठी मी कटिबद्ध आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये मी शब्द पण देतो की जेवढ्या प्रमाणात एवढ्या आपल्या MIDCमध्ये कंपनी असेल, जेवढे कामगार वर्ग असेल, तसंच शेतकरी वर्ग असेल, विद्यार्थी वर्ग असेल, कोणत्याही स्वरूपाची कोणतीही अडचण असो त्या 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 अडचणी सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. इथून पुढच्या काळामध्ये कोणत्याही मतदारसंघामध्ये आम्ही परवा पण मुलाखत देताना आम्ही सांगितलं की इथून पुढच्या काळामध्ये शिंदे वासुली सावरदरी तर या भागामध्ये लोकसंख्या झपाट्याने वाढत आहे. त्या ठिकाणी एक मोठं दवाखान्याचं नियोजन तसेच चांगल्या प्रकारचे कॉलेज करण्याचा मी निर्धार केलेला आहे. तसेच या ठिकाणी मोठमोठ्या प्रमाणात कंपन्या होत असल्यामुळे खूप प्रमाणात रहदारी वाढली. रस्त्याचे कामं असो, गटर लाईन असो, कचऱ्याचा समस्या असो, तसेच कामगार वर्ग असो, विद्यार्थी वर्ग असो, शेतकरी वर्ग असो, खरं तर कामगार वर्गासाठी पाहिलं तर आपल्या इथे खूप प्रमाणात कंपन्या आहे. कंपन्यामध्ये या ठिकाणी गावामध्ये खूप.